दक्षिण विभाग वाहतूक पोलीस कुठे आहेत? सोलापुरातील मुख्य चौकांचा श्वास कोंडला. रस्ता तोच आणि तेवढाच. फुटपाथवर हातगाडे, भाजी विक्रेते आणि रस्त्याच्या दोन पदरी रस्त्याच्या दीड बाजूवर अस्ताव्यस्त रिक्षा व चौकातील दुकानांसमोर थांबलेली वाहने या दाटीतून जीव मुठीत धरून पादचारी रस्ता ओलांडतात. अशावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून वाट काढणे वाहन चालकांना जिकिरीचे झाले आहे. सोलापूर शहरात प्रवेश केल्यानंतर सर्वात मोठा प्रमुख चौक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक. दररोज या चौकातून लाखो वाहने ये जा करतात. त्यामुळे या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना वाहनधारकांना करावा लागतो. मरणाच्या उंबरठ्यावरील रुग्ण घेऊन अतिवेगाने निघालेल्या रुग्णवाहिकांना सुद्धा त्या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. अशावेळी त्या ठिकाणी वाहतूक पोलिसांची गरज आहे. काही वेळा तेथे वाहतूक पोलीस असतात, पण कारवाई काहीच होत नाही. वाहनांच्या वर्दळीतून पादचारी वाट काढताना दिसतात, तरी पण बेशिस्तांवर कारवाई का नाही, असा सवाल आता उपस्थित होत आहे.